वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर हुंडा असेल, लग्नात केला जाणारा खर्च असेल आणि एकूणातच आपली जी विवाह संस्था आहे त्याबद्दल चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण एकीकडे हे शाही विवाह सोहळे होत असले, त्यात करोडोंचा खर्च होत असला तरीही याचं दुसरं टोकसुद्धा समाजात अस्तित्वात आहे. काय आहे ते दुसरं टोक? तर मुलांना लग्नासाठी मुलीच मिळत नाहीत हे ते टोक आहे. एकेका गावामध्ये शेकडो तरुण मुलं ही विना लग्नाची आहेत आणि ही समस्या एवढी भीषण झाली की काही ठिकाणी मुलांच्या पालकांकडून मुलीच्या पालकांना हुंडा देऊन मुलांची लग्न केली जात आहेत. आता समाजात ही दोन टोकं का निर्माण झाली आहेत, याची आर्थिक आणि सामाजिक कारणं नेमकी काय आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा विषय हा सामाजिकदृष्ट्या अतिशय आयरनीवर आलेला विषय आहे, त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय सिरियसली आणि शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आधी आपण विवाह संस्थेत जी दोन नवीन टोकं निर्माण झाली आहेत त्याबद्दल बोलूयात, ज्यात लग्नाला प्रचंड खर्च करणाऱ्या, हुंडा देणाऱ्या आणि बडेजाव करणाऱ्या लोकांची लग्न हे झालं एक टोक, आणि ज्यात मुलांना लग्नासाठी मुलीच मिळत नाही आहेत त्यामुळं यातली अनेक मुलं ही नाईलाजास्तव का असेना पण मुलीच्या पालकांना हुंडा देऊन मुलींशी लग्न करतायत हे झालं दुसरं टोक. ही दोन्ही टोकं आपण आधीच नीटपणे समजून घेऊ. यातलं जे पहिलं टोक आहे त्यात मुलीकडचं आणि मुलाकडचं अशी दोन्ही कुटुंब ही प्रचंड श्रीमंत असतात. बऱ्याचदा त्यांचं राजकीय बॅकग्राऊंड असतं किंवा त्यांचा कोणत्या ना कोणत्या प्रकारे राजकारणाशी संबंध असतो. म्हणजे उदाहरणच घ्यायचं झालं तर शासकीय काम घेणारे जे कॉन्ट्रॅक्टर असतात किंवा जे नेत्यांचे निकटवर्तीय म्हणून चिटकून राहणारी लोकं असतात, म्हणजे यात अशी लोकं येतात ज्यांनी एकंदरीतच गडगंज पैसा कमवलेला आहे. त्यामुळं आपली श्रीमंती, आपला सोकॉल्ड मोठेपणा हा त्यांना त्या लग्नातून दाखवून द्यायचा असतो. यात आणखी एक वर्ग येतो, तो म्हणजे ज्यांच्याकडं अचानकपणे मोठ्या प्रमाणावर पैसा आलाय. अशी लोकं तुम्हाला शहराच्या आजूबाजूला सापडतील. म्हणजे उदाहरणच घ्यायचं झालं तर पिंपरी चिंचवड शहराच्या किंवा पुण्याच्या आजूबाजूला असलेली ज्यांच्या जमिनी IT पार्कमध्ये किंवा शहरीकरणात गेल्यात अशी लोकं, म्हणजे त्यांच्या जमिनीला करोडोंचा भाव आला आणि अचानकपणे ती लोकं श्रीमंत झाली अशी ही लोकं आहेत. त्यामुळं त्यांच्याकडं अचानकपणे हा पैसा आल्यामुळं या पैशाचं नेमकं काय करायचं, तो खर्च कसा करायचा, त्याची गुंतवणूक कशी करायची याची कसलीच समज या लोकांना नाही आहे. त्यामुळं महागड्या गाड्या घेणं असेल किंवा मोठमोठे बंगले बांधणं असेल किंवा शाही लग्न सोहळे करणं असेल, या गोष्टीमध्ये हे लोक नवीन आलेला आपला पैसा लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतात. आता बघा, वैष्णवी हगवणेचे आईवडील असतील किंवा सासू सासरे असतील, हे दोन्ही या क्रायटेरियामध्ये फिट बसतात.
म्हणजे वैष्णवीचे आईवडील हे कसपटे वस्तीत राहतात, म्हणजे IT पार्कच्या शेजारी त्यांच्या जमिनी आहेत. तिच्या सासरची मंडळीसुद्धा भुकुमचे रहिवासी आहेत, म्हणजे पिंपरी चिंचवडच्या आसपासचीच ही लोकं आहेत. त्यांना राजकीय पार्श्वभूमीसुद्धा आहे. त्यामुळं जमिनींचा जो प्रचंड पैसा आला तो त्यांनी अशा प्रकारे शाही लग्नामध्ये खर्च केला. मग तुम्हाला माहिती आहे की फॉर्च्युनर गिफ्ट देणं असेल किंवा लग्नात लाखोंचा सेट लावणं असेल, यासोबतच मेकअप आणि व्हिडिओ शूटिंगवर हजारो आणि करोडो रुपये खर्च केले जातात. या सगळ्या गोष्टी ह्या अचानक आलेल्या पैशाच्या माजातून आलेल्या आहेत. आपल्याला हे शाही विवाह सोहळे दिसत असले तरीही समाजातला काही लिमिटेड वर्गच अशा प्रकारची लग्न करतोय. हे सगळं असलं तरीही बाकी समाजाची अवस्था ही अतिशय वाईट आहे. मी स्वतः मराठवाड्यातून येतो, तर मराठवाड्यात ग्रामीण भागात राहणाऱ्या आणि शेती किंवा छोटा व्यवसाय करणाऱ्या अशा मुलांची लग्नच होत नाही आहेत. अनेक गावांमध्ये अशा मुलांचे टोळकेच्या टोळके फिरतायत. त्यांच्या वयाची 40 आली तरीही त्यांचं लग्न होत नाही आहे आणि परिस्थिती एवढी बिकट आहे की त्यांचे आई-वडील त्यांच्या लग्नासाठी मुलीच्या आई-वडिलांना लाखो रुपये देताना दिसत आहेत. अशी लग्न गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेली दिसत आहेत. ही परिस्थिती मराठवाड्यातच आहे असं नाही आहे, तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा हीच परिस्थिती आहे. तुम्हाला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी सोलापूरच्या अशाच अविवाहित मुलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. ही सगळी परिस्थिती असल्यामुळं आता अनेक मुलांचे आईवडील हे मुलीच्या आईवडिलांना लाखो रुपये देऊन त्यांच्या मुलाची लग्न करून घेत आहेत. यात मुलीच्या आईवडिलांना 2.5 ते 3 लाख रुपये दिले जातातच, पण लग्नाचा खर्च असेल किंवा भांड्यांचा खर्च असेल, जेवणाचा खर्च असेल, कपड्याचा खर्च असेल, हे सगळे खर्च सुद्धा मुलाचे आईवडीलच करतायत. ही एका ठिकाणची नाही तर अनेक ठिकाणची परिस्थिती आहे. आणि गेल्या काही वर्षात माझ्या ओळखीतल्या अनेक मुलांची लग्न ही अशाच पद्धतीने झाली आहे. आता मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणारच होतो, पण ते कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार होत नाहीयेत. असं कॅमेऱ्यासमोर बोलल्यानंतर त्यांची प्रतिष्ठा धोक्यात येते असं त्यांना वाटतं. पण प्रश्न हा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुलं अविवाहित राहण्याचं आणि एवढी भीषण परिस्थिती निर्माण होण्याचं नेमकं कारण काय आहे? तर त्याला एकच एक असं काही कारण नाही आहे, त्याला अनेक कारणं आहेत आणि त्याला अनेक अँगल आहेत. त्यातलं मुख्य कारण म्हणजे मुलींची कमी झालेली संख्या. म्हणजे 2021ची जर आपण आकडेवारी बघितली तर महाराष्ट्रात दर 1000 पुरुषांच्या मागं फक्त 906 स्त्रिया आहेत आणि ही संख्यासुद्धा गेल्या 10 वर्षांमध्ये काही प्रमाणात सुधारलेली दिसते. म्हणजे ज्या मुलींच्या जन्मामुळं हा आकडा वाढलेला दिसतोय त्यातल्या बऱ्याच मुली या अजून लहानच आहेत. त्यामुळं मुलांची संख्या ही जास्त असल्यामुळं मुलींकडे लग्नासाठी अनेक ऑप्शन उपलब्ध आहेत. त्यामुळं मुली त्यातल्या त्यात चांगला ऑप्शन निवडण्याचा प्रयत्न करतायत.
त्यात अजिबात काही गैर आहे असं मला वाटत नाही आहे. कारण आपली अरेंज मॅरेज ही पद्धत आहे ती शुद्धपणे व्यवहार आहे आणि जर व्यवहारच करायचा असला तर कोणीही चांगली डील कुठं मिळते ते शोधण्याचा प्रयत्न करतो आणि ही साहजिक गोष्ट आहे. आपल्याला जर सायकल जरी घ्यायची असली तरीही आपण चार ठिकाणी चौकशी करतो, कुठं कोणत्या कंपनीची सायकल मिळते, किती किमतीला मिळते, कोणत्या दुकानात त्या सायकलची किंमत काय आहे, ही सगळी चौकशी करूनच आपण ती सायकल घेतो. मग मुलीच्या लग्नाचा विचार करताना मुलीचे आई-वडील हे तिच्या भविष्याचा विचार करणार हे साहजिक आहे. तर या प्रश्नाला एवढंच एक कारण आहे का? तर तसं नाही आहे, याला अनेक दुसरी कारणंसुद्धा आहेत. तर यातली दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या मुली या शिक्षित आहेत, त्यामुळं साहजिकच त्यांच्या अपेक्षा ह्या सुद्धा मोठ्या आहेत. कारण जगात नेमकं काय चाललंय हे त्यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळं त्यांच्या आजीनं ज्या प्रकारे संसार केला, त्यांच्या आईनं ज्या प्रकारे आयुष्य जगलं, तसं त्यांना आता जगायचं नाही आहे. त्यांना त्यांचं स्वातंत्र्य हवं आहे. त्यामुळं त्यांना नोकरी करणाऱ्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या आणि शहरात राहणाऱ्या अशा मुलासोबत लग्न करायचं आहे. कारण शेतकऱ्यांची सध्याची आर्थिक परिस्थिती ही अतिशय बिकट आहे. कधी निसर्ग कोपला म्हणून पीक येत नाही, तर कधी पीक चांगलं आलं तरीही त्याला मार्केटमध्ये भाव मिळत नाही. त्यामुळं अशा आर्थिक विवंचनेत सापडलेल्या व्यक्तीसोबत कोणतीही मुलगी का लग्न करेल हा मुख्य प्रश्न आहे. आता लग्न वेळेवर होत नाहीत, त्यामुळं गावाकडची मुलं ही कमालीची नैराश्यात जात आहेत. त्यांच्यात एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण होतोय, त्यांच्यात एकटेपणाची भावना निर्माण होते आणि या दलदलीतून बाहेर पडण्यासाठी ही मुलं व्यसनाचा सहारा घेत आहेत आणि त्यामुळं त्यांचे पाय अधिकच खोलात जाताना दिसत आहेत. हे सगळं चक्रव्यूह आहे आणि याच्या मुळाशी कृषी अर्थव्यवस्थेची झालेली दुरावस्था आहे. आता या परिस्थितीवर तुम्ही नक्की विचार कराल अशी मी आशा बाळगतो. पण या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ आवडतो का, या प्रश्नाबद्दल तुमचं मत काय आहे, या सगळ्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.